मग याचे जसे तुम्ही सांगितलं की एक फिजिकल फायदे तर आहेतच, कारण त्याच्यात रक्षण आणि ह्या सगळ्या गोष्टी आहेत.
हो. हो.
याच्या व्यतिरिक्त अजून काय काय फायदे आहेत रामरक्षा स्तोत्र?
रामरक्षा स्तोत्र पठण केल्याने एकतर तुमची शरीर रचना जी आहे, शरीरशुद्धी होते. फिजिकली तुम्ही फिट राहायला मदत होते.
हं.
अनेक जे आपले आजार आहेत ना, ते मानसिक असतात.
हां.
है ना? आजच्या काळात तर अनेक मानसिकच आजारांना घेऊन आपण उठतो. अर्धे आजार आपले मानसिक आहेत.
हं.
म्हणजे हे उठल्यानंतर की आपण सगळं सॉर्ट केलं की असा दिवस का तसा दिवस, मग कंटाळा दूर करण्यात वेळ जातो.
बरोबर.
त्याच्यानंतर माझं डोकं दुखतंय का माझं पाठ दुखते, माझी कंबर दुखते. मग ह्या पठणाने काय होतं की इंटरनली तुम्हाला माहिती असतं, जसं भालम दशरथात्मज म्हणजे हां, माझं रक्षण करणारा दशरथात्मज आहे.
हो.
कौसल्यय दृशौ पातू म्हणजे माझ्या दृष्टीचं रक्षण होतंय.
हं.
विश्वामित्र प्रिय श्रुती, श्रुती म्हणजे कान.
हं.
मग आता कानाशी संदर्भातले खूप आजार असतात, मग त्याचं रक्षण, जसं मी मगाशी म्हटलं वर्टिगो आहे किंवा कमी ऐकू येतंय किंवा काही अजून वेगवेगळे आजार, मग त्याचं रक्षण करायला तुम्ही म्हटलेलं आहे स्तोत्रामध्ये आधीच की विश्वामित्र प्रिय श्रुती.
हो. हं, हं. हं.
मग हे विश्वामित्राला प्रिय असणाऱ्या रामा, तू माझ्या कानाचं रक्षण कर.
अच्छा.
मग आता विश्वामित्र का?
हं.
तर विश्वामित्र ऋषींनी रामाला जे ज्ञान दिलं ते पुस्तकातून दिलं नाही, ते बोलत होते आणि Ram ऐकत होते.
बरं.
मग ऐकून ते ज्ञानप्राप्ती केली आणि ते जसंच्या तसं रामाने लक्षात ठेवलं.
अच्छा. हं, हं. बरं.
मग म्हणून इथे कानाचं रक्षण करायला आपण म्हणतो विश्वामित्र प्रिय श्रुती.
हो.
आणि दुसरी गोष्ट त्याच्या मागची ही आहे की माझ्या कानांवरती फक्त शुभच गोष्टी ऐकायला येऊ देत, अशुभ गोष्टी कुठल्याही नको.
हं. करेक्ट.
पण आपण मोबाईल घेतो, स्क्रोल करत असताना काही बातम्या टीव्हीवर बघत असताना नकारात्मक बातम्या जास्त येतात. मग तुम्ही तुमच्या घरात राहून खूप दुःखी होता, कारण कुठेतरी घडलेली घटना ती मनाला त्रासदायक असते.
खरं. हं. अच्छा.
मग विश्वामित्र प्रिय श्रुती याचं तुम्ही पठण केलेलं आहे, मग तुम्हाला माहिती आहे की नाही जे काही आहे चांगल्यासाठीच होतंय, चांगलंच ऐकायला येणार आहे.